औस्याचे आमदार अभिमन्यू पवार यांनी 5 वर्षात 68 गावांच्या रस्त्यांकडे केले दुर्लक्ष. करोडो रुपयांचा निधी कोठे गेला? औसा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी आणला असे डंका पिटवून त्यांचे भक्त सांगत होते. मागील 5 वर्षात नुसत्या आरत्या ओवाळण्याचे काम या भक्तांनी केले. प्रत्यक्षात मात्र ना शेतरस्ते झाले ना रस्ते झाले. याचेच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मौजे रामतीर्थ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील शेतकरी देविदास माधवराव जगताप यांनी आमदार अभिमन्यू पवार यांच्या जून 2024च्या जनता दरबारात तहसील कार्यालयात आमदार पवार यांच्या समक्ष आक्रोश व्यक्त करून शेतरस्त्यासाठी न्याय मागितला होता. मात्र निलंगा तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार प्रवीण आळंदकर यांनी आमदार पवार यांच्या सूचनेस कोलदांडा घातला. म्हणून या शेतकऱ्याने उपविभागीय अधिकारी कार्यालय निलंगा यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण केले होते. तरीही पीडितास अद्याप न्याय मिळाला नाही. याशिवाय निलंगा तालुक्यातील औसा विधानसभा मतदारसंघास जोडलेल्या 68 गावांपैकी चांदोरीवाडी हे ओबीसी बाहुल्या असलेल्या गावाला जाणारा 2 किलोमीटरचा रस्ता आमदार अभिमन्यू पवार यांनी 5 वर्षात केला नाही. चांदोरीवाडी हे गाव ओबीसी बाहुल्या गाव असल्याने आमदार अभिमन्यू पवार यांनी या गावाचा रस्ता जाणीवपूर्वक केला नाही असे येथील ग्रामस्थांनी आमच्या प्रतिनिधींना बोलताना सांगितले. याच कारणामुळे या गावाची ST बसही बंद करण्यात आली असून दळणवळण, विद्यार्थ्यांचे शिक्षण, अबालवृद्ध नागरिकांना मरणयातना भोगाव्या लागत आहेत. याच कारणामुळे आता ग्रामस्थ येणाऱ्या विधानसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार घालणार आहेत असेही ग्रामस्थ बोलत होते. एवढेच नव्हे तर या 68 गावांपैकी भाजपचेच लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असलेले मिलिंद लातुरे यांचे गाव असलेले कासार बालकुंदा या गावाकडेही त्यांनी दुर्लक्ष केलेले आहे. त्याचप्रमाणे कासार बालकुंदा बडूर रस्ता, कासार सिरसीकडे जाणारा रस्ताही केला नाही. यामुळे या पट्ट्यातील जनता संताप व्यक्त करीत आहे. त्याचप्रमाणे बडूर उस्तुरी, उस्तुरी वाकसा, उस्तुरी चिंचोली, सया खानते, भंगार चिंचोली ते भूतमुगडी ते बोरसुरी जाणारा रस्ता मंजूर होऊनही गुत्तेदाराच्या आठमुठ्या धोरणामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांना मरणयातना भोगाव्या लागल्या होत्या. या रस्त्यावर अनेक महिने दगड व खडी टाकल्यामुळे हा रस्ता वापरण्यायोग्य होत नव्हता. त्याचप्रमाणे याच रस्त्यावर सय्याखान चिंचोली ते बोरसुरी रस्त्यावरील काम चालू असलेला पूल पावसामुळे वाहून गेलेला आहे. यामुळे या महामार्गावरील वाहतूक बंद आहे. हे काम अर्धवट ठेवले याला आमदार अभिमन्यू पवार यांनी कानाडोळा केल्यानेच असे घडले. त्याचप्रमाणे मदनसुरी ते रामलिंग मुदगड रस्ताही गेल्या 5 वर्षात झाला नाही. यामुळे जनतेत संताप आहे. आमदार अभिमन्यू पवार यांच्या करोडो रुपयांच्या विकास निधीच्या घोषणा या नुसत्या फुसकेबार ठरल्या आहेत, हेच यावरून स्पष्ट होते.